नांदगाव न्यू इंग्लिश स्कूलमध्ये व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सवानिमित्त आयोजित या कार्यक्रमामध्ये संचालक अमित बोरसे यांनी विद्यार्थी व पालक यांना व्याख्यानाची संधी उपलब्ध करून दिली. भव्य सभामंडपात या व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं होतं. शाळेचे इंजिनियर, वकील, त्याचबरोबर सुसंस्कारित माणूस पण स्वतःच्या शाळेचे अनुभव सांगत विद्यार्थ्यांची प्राध्यापक हंकारे यांनी मनं जिंकली. काहीही झाले तरी विद्यार्थ्यांनी पेपर कोरा सोडू नये असं आवाहन यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांना केलं. मार्क पाहिजे पण आत्मविश्वास अंतरंगात ठेवा, विश्वास प्रबळ करा, आई बापाला वृद्धाश्रमात पाठवू नका, त्यांची सेवा करा. रसातळाला जाणं म्हणजे उद्ध्वस्त होणं, तसं करू नका. नालंदा विद्यालयातून पदवी घेणारे प्राध्यापक हंकारे यांनी विद्यार्थ्यांना परिवर्तनाची दिशा दाखवली. तसंच बाप काय आहे हे मुलींनी समजून घ्या. आई बापाने तुम्हाला नाव दिलं, तुमची ओळख झाली. मुलींनो, प्रत्येक शब्दात शील, मनोधैर्य, थोर वीरांना त्याचबरोबर जन्म देणारी आई आहेस तू, तुझी खरी ओळख करून घे. बाप काय आहे ते कळू दे देशाला, राष्ट्राला तुझी गरज आहे. मुलींनो, पुण्याच्या एका वाड्यात जाऊन शिकवणारी सावित्री आई घराबाहेर पडली म्हणून तू घडलीस. ग बाई, तू जिजाऊ आहेस, तू झाशीची राणी आहेस, तू तारा राणी आहे. तू मुली तुझी खरी ओळख करून घे. मुली, तू वाघीण आहेस, तुझे आई बाबा वाघ आहे. यासह अनेक दाखले देत प्राध्यापक हंकारे यांनी सर्व विद्यार्थ्यांना गहिवरून टाकलं. तुमच्या अंतरंगात आग लागू द्या, स्वतःला ओळखा, शूर बना, आई बाबा तुमची घरी वाट पाहत आहेत, अशा शब्दात त्यांनी यावेळी विद्यार्थ्यांना भावनिक केलं. नांदगाव येथील न्यू इंग्लिश स्कूल येथे प्राध्यापक वसंत हंकारे यांच्या व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं होतं. एक अत्यंत प्रेरणादायक आणि मोठ्या प्रतिसादाचा हा दिवस होता. त्यांनी त्यांच्या अनुभवांचे सामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून एक मार्गदर्शक व्याख्यान केलं. त्यांच्या भाषणामध्ये एक साधारण माणूस त्यांच्या विचारांचा आणि उद्दिष्टांचा आभास करू शकतो. त्यांनी समाजातील आपल्या जबाबदारीवर उत्कृष्टतेतर आणि स्वप्नांच्या वाटेवर मागे वळवलं. त्यांच्या विचारातील सामाजिक न्याय, सामाजिक समावेश आणि सामाजिक समर्थन यांच्या भाषणामध्ये प्रमुख धारांमध्ये आहे. त्यांच्या व्याख्यानामध्ये उत्कृष्ट विचारांचा विस्तार आणि स्पष्टीकरण आहे. त्यामुळे ते लोकांना आत्मविश्वास, सामाजिक सज्जता आणि समर्थन प्राप्त करण्याच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देतात. नांदगाव येथील न्यू इंग्लिश स्कूलमधील व्याख्यानमालेमुळे प्राध्यापक वसंत हंकारे यांच्या व्याख्यानाने सर्वच भावूक झाले. यावेळी पालक, विद्यार्थी, शिक्षक यांच्या सर्वांच्याच डोळ्याच्या कडा ओल्या झाल्या. बापाचा स्वाभिमान टिकून ठेवा असा संदेश व्याख्याते प्राध्यापक वसंत हंकारे यांनी यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांना दिला.
या व्याख्यानाप्रसंगी विद्यालयातील मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले.
विजापूरच्या तख्तासमोर निमूटपणे झुकणाऱ्या, नमणाऱ्या बेलगाम सरंजामदारांच्या बेबंदशाही विरुद्ध आवाज उठवणारे, सरंजामशाही कुलवंश परंपरा यांना नाकारून बहुजनांच्या अस्तित्वाचा झेंडा फडकवणारे, कल्याणच्या मुल्ला अहमद सुभेदाराची सून किंवा बेलवाडीच्या पाटलाची कन्या यांना मातृस्थानी लेखणारे, सतराव्या शतकात सरंजामशाही विरोधात वादळ उभे करणारे.
आयुष्यात असं कुठलंच काम करू नको ज्याच्यामुळे तुझ्या बापाला मान खाली घालावी लागेल पोरी. आयुष्यात असं कुठलंच काम करू नको ज्याच्यामुळे तुझ्या बापाला मान खाली घालावी लागेल. ए कारण मेल्यानंतर बापाला जाळतात. चूक. ए पोरी,
एका चॉकलेटच्या तुकड्यासाठी सदा लाचार होते. हा बाप बघ पोरी तुझा, हा बाप बघ ए पोरी, हा तुझा बाप आहे बघ पोरी. तुझ्यासाठी नागडा राहिलेला, तुझ्यासाठी उघडा राहिलेला. मग मला सांग पोरी, ए या बापाला लाचार करणार आहेस का पोरी? या बापाला लाचार करणार आहेस का पोरी? तुझ्यासाठी नागडा राहिला बघ, तुझ्यासाठी उघडा राहिला.
त्याची अंडरपॅन्ट चार चार ठिकाणी फाटली, पण तुझ्या अंगावर ब्रँडेड कपडा.
दीदी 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 करत तुला जवळ घेतलं बघ या बापानं. पोरीनं एकदा तुमचं मस्तक बापाच्या चरणावरती टेकवा, टेकाव पोरी. हाच तुझा तिरुपती आहे बघ, हाच तुझा साईबाबा आहे बघ पोरीनं. ए पोरीनं.
Star twenty four fast न्यूजसाठी राजेंद्र जाधव, नांदगाव.